TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
राज्य मंडळातर्फे घेण्यात आलेल्या इयत्ता 12वी आणि 10वी परीक्षेचा निकाल जाहीर करण्यासंदर्भात वेगवेगळ्या बातम्यांमुळे विद्यार्थ्यांसह पालकवर्ग गोंधळून गेलाय. मात्र 12वीचा निकाल मे महिन्याच्या तिसरा आठवडा आणि 10वीचा निकाल 14 आठवड्यात जाहीर करणार आहोत. दोन्ही निकालाची तारीख निश्चित होताच मंडळातर्फे अधिकृतरित्या सांगण्यात येईल, अशी माहिती राज्य मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी दिली आहे. इयत्ता 12वी आणि 10वीच्या निकालाबाबत विद्यार्थ्यांसह पालकांमध्ये उत्सुकता असते. 10वी 12वी निकालानंतर पुढील अभ्यासक्रमांना प्रवेश घेण्यासाठीची तयारीही सुरू केली आहे. दरम्यान निकाल केव्हा लागणार याबाबत सध्या वेगवेगळ्या बातम्या आणि चर्चांना ऊत आलाय. या संदर्भात दोन्ही परीक्षांच्या उत्तरपत्रिका तपासून पूर्ण झाल्या, तसंच गुणपत्रिका तयार करण्याचं कामही वेगानं सुरू आहे. साधारणपणे मे महिन्याअखेर निकाल जाहीर करणार असल्याचं यापूर्वीच राज्य मंडळाच्या अध्यक्षांनी स्पष्ट केलं होतं. 12वी आणि 10वीच्या निकाल अनुक्रमे मे महिन्याच्या तिसऱ्या आणि चौथ्या आठवड्यात जाहीर करणार आहोत असं सांगितलं असलं तरीही अद्याप निकालाची तारीख निश्चित केली नसल्यामुळे विद्यार्थी आणि पालकांमध्ये संभ्रम कायम आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.